सर्वांना सप्रेम नमस्कार. PUBLIC VOTEमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या औचित्यानं प्रचाराच्या रणधुमाळीनं खूप वेग घेतलेला आहे. आरोप प्रत्यारोप, चुकीचे आरोप या सर्व घडामोडी सध्या मतदारांना चांगल्या प्रकारे पाहण्यास मिळत आहेत. दिवस रात्र गाड्यांची रेलचेल आहे. ढाबे आणि बियर बार हाऊसफुल आहे. ज्याकडं पाहिल्यास असं वाटतं की उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये खरंच किती आलबेल आहे, खरंच उस्मानाबाद जिल्हा किती समस्यामुक्त आहे याची प्रचिती उस्मानाबाद जिल्ह्यातल्या बियर बार आणि रेस्टॉरंटकडे पाहिल्यावर नक्की येते. परंतु या परिस्थितीच्या पाठीमागं जे भयान चित्र आहे ते भयान चित्र, ती भयान वस्तुस्थिती, ती भयान परिस्थिती आपल्यासमोर, आपल्यासारख्या सर्व सुज्ञ मतदारांसमोर मांडण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. खरं तर ही विधानसभा निवडणूक आहे ही गोष्ट समजून घ्यायला उस्मानाबाद जिल्ह्यातला मतदार आजही तयार नाही. कारण त्यांना असं वाटतच नाही की आपण एक विधानसभा निवडणूक लढत आहे, आपण निवडून दिलेले आमदार हे मुंबईच्या विधानभवनामध्ये जाऊन बसणार आहेत, ज्या विधानभवनामध्ये आपल्या गावातल्या मुख्य समस्याचा निपटारा करण्यासाठी, आपल्या तालुक्यातल्या समस्या संपवण्यासाठी, आपल्या ज्या ज्या म्हणून काय जिव्हाळ्याच्या समस्या आहेत त्या मिटवण्यासाठी, त्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपलं मत मांडण्यासाठी, आपली समस्या तिथं ठणकावून सांगण्यासाठी आपण आमदार निवडून देत असतो. ही गोष्ट आजही मला असं वाटतं इथल्या सर्वसामान्य मतदारांच्या लक्षात येत नाही. कारण मागच्या अनेको अनेको निवडणुकीमध्ये, अनेक वर्षापासून झालेल्या निवडणुकीमध्ये हे चित्र पाहायला मिळतं की व्यक्तिपूजक पद्धतीनं एखादा आमदार इथून निवडून पाठवायचा आणि पुन्हा 5 वर्ष आपण विकासापासून, उन्नतीपासून, प्रगतीपासून वंचित राहायचं. ही परंपरा मोडीत काढणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उस्मानाबाद जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. उस्मानाबाद जिल्हा हा मजूर, कामगार, शेतमजूर, धुणेभांडी करणारी किंवा अन्य इतर उपजीविका भागवण्यासाठी उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांचा हा जिल्हा. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद जिल्ह्यातील विविध शहरांमध्ये आणि गावामध्ये पोटाची खळगी भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात स्थलांतर करून इथला तरुण वर्ग मुंबई, पुणे आणि वाटेल त्या मेट्रो सिटीला जाऊन आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मजबूर झालेला आहे. अशा मजबूर तरुणांचा हा जिल्हा आहे. मग या सर्व विधानसभाच्या निवडणुकीमध्ये आपण आतापर्यंत साध्य केलंय का?
या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये जर आपण पाहिलं तर कोणत्या प्रकारचे उद्योग आणि व्यवसाय या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, कोणत्या फॅक्टरीज आणि कारखाने या ठिकाणी उभा करण्यात आलेले आहेत, या जिल्ह्यात राहणारा जो विद्यार्थी आहे, जी विद्यार्थिनी आहे, जी मजूर, शेतमजूर, मजुरी करणारी महिला आहे, पुरुष आहे किंवा अन्य इतर घटक आहे, यांच्या कोणत्या समस्या इथं मिटल्याच्या आपल्या सर्वांना पाहण्यास मिळतात. पैशाच्या बळावर ज्या निवडणुका होतात, जातीच्या जात दांडगेपणाच्या, जात माजुरीपणाच्या जोरावर ज्या निवडणुका आतापर्यंत इथं झाल्या, गोरगरिबांना वेठीस धरून त्यांना पैसा आणि मटण, चपटी, दारू बिरू देऊन जी मतं लाटण्यात येतात आणि या लोकांना पुन्हा 5 वर्ष नशेमध्ये ठेवण्यात येतं, ही परंपरा आताच्या युवकांनी मोडणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण अशाच प्रकारे यासुद्धा विधानसभेमध्ये वर्तन केलं तर निश्चितपणे पुन्हा येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला आपल्या शैक्षणिक समस्या, आपल्या उद्योगाच्या समस्या आणि आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या भ्रष्टाचारासंबंधीच्या समस्या, त्याचबरोबर इथला बुद्धिजीवी कर्मचारी जो प्रशासनात वाढलेला जातीवाद सहन करत आहे, हा जातीवाद यांना पुन्हा 5 वर्ष सहनच करावा लागणार आहे, हे कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून उस्मानाबाद जिल्ह्यातील चारही विधानसभा मतदार क्षेत्रातील शेड्यूल कास्ट अर्थात अनुसूचित जातीतील, शेड्यूल ट्राईब अर्थात अनुसूचित जमातीतील, धार्मिक अल्पसंख्याक म्हणून मोठ्या प्रमाणात असलेल्या मुस्लिम वर्गातील, त्याचबरोबर OBCमध्ये असणारा माळी असेल, धनगर असेल, तर या बहुसंख्य आणि शक्तिशाली जातींनी काही गोष्टी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. मागच्या अनेको वर्षामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील चारही विधानसभा क्षेत्रातून ज्या विचारसरणीचे उमेदवार आपण निवडून पाठवले, त्या विचारसरणीच्या उमेदवारांनी आपापल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कोणती प्रगती साध्य केली, कोणत्या आमदाराने महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये आपल्या समस्या मांडल्या, कोणत्या आमदाराने महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले, मग जे तारांकित असतील किंवा रेग्युलर असतील, असा कोणता आमदार आहे की ज्यांना आपल्या विधानसभेच्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या जिव्हाळ्याच्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या. याचे उत्तर जर पाहिले तर आपण समजून जाऊ शकतो की आत्तापर्यंत खरं तर नागरिकांच्या कोणत्याच मूलभूत गरजांना, सुविधांना प्राधान्य देण्यात येत नाही. आत्तापर्यंत या सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये दादा, अण्णा, भाऊ, आप्पा, कर्तव्यदक्ष असला फालतू उपाध्या घेऊन मिरवणाऱ्या मुजोर आणि पैसेवाल्या लोकांनी इथल्या मतदारांना पैशाच्या आमिष दाखवून, खाण्यापिण्याचं आमिष देऊन निवडणुकामध्ये त्यांचा वापर करून घेतलेला आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जो सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना सांगितलं की हा शेतकरी आत्महत्याग्रस्तांचा जिल्हा आहे, शेतकरी मजुरांचा जिल्हा आहे, मजूर कामगारांचा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये राहणारे गोरगरीब लोक यांच्या हाताला कोणत्या प्रकारचे उद्योग आहेत, यांच्या शिक्षणाची काय व्यवस्था आहे, यांच्या पाल्यांच्या उद्योगाची काय व्यवस्था आहे. आणि त्याचहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्व आरक्षणाचं समर्थन करणारी, आपल्या येणाऱ्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी आरक्षणाची मागणी करणाऱ्या आरक्षणवादी लोकांचा हा जिल्हा आहे. मोठ्या संख्येनं प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये, मग भूमपरांडा वाशी असेल, उस्मानाबाद कळंब असेल, तुळजापूर असेल किंवा उमरगा लोहारा असेल, या चारही विधानसभा क्षेत्रामध्ये आरक्षणवादी लोकांची संख्या अर्थात शेड्यूल ट्राईबचे असतील, शेड्यूल कास्टचे असतील, OBCचे असतील किंवा धार्मिक अल्पसंख्याक म्हणून मुस्लिम आणि लिंगायताचे असतील, या सर्व आरक्षणाच्या लाभार्थींचा हा जिल्हा आहे. मग आरक्षणाची वाट लावणाऱ्या महाराष्ट्र सरकारच्या धोरणांना आपण सपोर्ट करायचा का, हा मोठा मुद्दा आणि हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर उभा आहे. कारण उस्मानाबाद जिल्ह्यातील 4 विधानसभामध्ये उमरगा लोहारा विधानसभा ही आरक्षित आहे, जी शेड्यूल कास्टसाठी राखीव आहे. तुळजापूर विधानसभा ही जनरल आहे. त्यानंतर उस्मानाबाद कळंब विधानसभा ही जनरल ओपनच आहे. भूमपरांडा वाशी ही सुद्धा विधानसभा जनरल अर्थात ओपनच आहे. मग आपण विचार करावा, ज्यामध्ये या चारही विधानसभा निवडणुकामध्ये मग महायुतीचा उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, तर या दोन्ही पक्षाच्या, या दोन्ही आघाड्यांच्या उमेदवारांनी किंवा यांच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये आपल्या जिल्ह्यातील शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, धार्मिक अल्पसंख्याक आणि OBC बांधवाच्या कल्याणासाठी कोणते प्रश्न त्यांचे त्या ठिकाणी मांडले याचा आलेख थोडासा आपल्या डोळ्यासमोर घेणं गरजेचं आहे. आणि या माध्यमातून या सर्व घडामोडींचा अभ्यास करत असताना जी तिसरी शक्ती, तिसरा राजकीय पर्याय म्हणून बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही आपल्यासमोर उभी आहे, तो राजकीय पर्याय आपण निवडणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आतापर्यंत आपण पाहिलं, मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारनं मागासवर्गीयांच्या, इतर मागासवर्गीयांच्या, धार्मिक अल्पसंख्याकाच्या शिष्यवृत्ती अद्यापही क्लिअर केलेल्या नाही. या 5 वर्षामध्ये विद्यार्थ्यांना वेठीस धरण्याचं काम केलं, परदेशी शिक्षणामध्ये असलेलं रिझर्वेशन बंद केलं, शाळा आणि कॉलेजमध्ये महिला मुलींसाठी आता येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा रिझर्वेशन बंद होऊन, कारण बंद होईलच, कारण मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी विद्यापीठे स्थापन करण्याचा घाट महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी घातलेला आहे. सरकारच्या ज्या सत्ता आहेत, सरकारची जी सत्ता क्षेत्रे आहेत, जसं की शासकीय दवाखाने असतील किंवा अन्य इतर तत्सम कार्यालय असतील, याच्या नोकर भरत्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं भरल्या जात आहेत. याचा अर्थ काय होतो, आपण एक बाजूला आरक्षणाची मागणी करतो तर दुसऱ्या बाजूला सरकार या ठिकाणी खाजगीकरणाचं धोरण अवलंबून आरक्षणाला खतम करण्याचं षडयंत्र करत असतं. मग आपण आरक्षणाचे लाभार्थी म्हणून, आरक्षणाची गरज असलेले मतदार म्हणून आपल्या भूमिका काय, आपण कोणत्या राजकीय पक्षाच्या पाठीमागं उभारलं पाहिजे याचं चिंतन आणि मनन खरं तर आत्ताच्या काळामध्ये किंवा आत्ताच्या या लढाईच्या वेळेमध्ये SC, ST, OBC आणि मायनॉरिटीज अर्थात मुस्लिमांनी करणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी अगदी 7-8 महिन्याचा जर काळ आपण पाहिला तर महाराष्ट्रातील SCला प्रेशरमध्ये आणण्यासाठी, महाराष्ट्रातील शेड्यूल ट्राईबला प्रेशरमध्ये दबावाखाली ठेवण्यासाठी, मुस्लिम समाजाला वेठीस धरण्यासाठी अनेक हत्याकांड घडली, अनेक जातीय दंगली घडल्या, अनेक प्रकारच्या मार्गानं या चारही प्रवर्गातील नागरिकांना या चारही प्रवर्गामध्ये मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या आघाडीनं आणि काँग्रेसच्या आघाडीनं आपापल्या परीनं प्रयत्न केले. तर याच महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी जी जनआंदोलन उभी केली, ज्या जनआंदोलनाच्या माध्यमातून वारकऱ्यापासून ते विद्यार्थ्यापर्यंतच्या समस्या आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून सोडवल्या आणि इथल्या सरकारला चपराक देण्याचं काम केलं आणि इथल्या अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी झाली, तरीसुद्धा ते आज आपल्या सर्वांमध्ये फिरून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांसाठी मताची मागणी करत आहेत आणि ती मागणी पूर्ण करण्याचं खरं तर कर्तव्य आपलंच आहे. कारण विधानसभा निवडणुका ह्या गाव गल्ली बोळातील रस्ते आणि गटारी बांधण्यासाठी नसतात, ही गोष्ट आपण प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे. चौकाला नावं देणं, महापुरुषांच्या नावे चौक स्थापन करणं ही सगळी नगरपालिकेची कामं एखाद्या विधानसभेचा आमदार करत असेल तर आपल्या बी लक्षात आलं पाहिजे की हा नगरसेवक आहे का आमदार आहे, आपण नगरसेवक निवडून देत आहेत का आमदार निवडून देत आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि मुख्य कामाला बगल देणाऱ्या, आपल्याला इतर कामामध्ये व्यस्त ठेवणाऱ्या अशा या मुजोर आमदारांचा बंदोबस्त आपण मताच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. कारण आपण सर्वजण सर्वाधिक मताची शक्ती असलेले प्रवर्ग आहोत. जसं की बौद्ध समाज आहे, मातंग समाज आहे, माळी समाज आहे, धनगर समाज आहे, वडार समाज आहे, पारधी समाज आहे, किंवा अन्य छोट्या मोठ्या जातीचे जे शोषित आणि पीडित आहेत किंवा त्याचबरोबर जो दुसऱ्या बाजूला धार्मिक अल्पसंख्याक म्हणून जो मुस्लिम समाज आहे, आपण सर्वजण एक मताची शक्ती असलेली आपण समाज घटक आहोत. तर आपण त्याचबरोबर आपण इथल्या व्यवस्थेकडून शोषित आणि पीडित ठरलेलो आहोत. वारंवार आपलं येनकेन प्रकारे या ठिकाणी शोषण आणि दमन पीडन पीडित आपल्याला पीडित करण्यात येतं. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि येणाऱ्या 20 तारखेला चारही विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना आपण मतं देऊन त्यांना विजयी करण्यासाठी मनोभावे प्रयत्न करणं गरजेचं आहे. एवढंच अपील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. सप्रेम जय भीम.